आता हे काय आणि ते काय, आता ते हा माझ्यावर त्याच दिवशी आला होता. आता सरपंच पण आला पाहिजे असं होत नाही, कोणतेही प्रतिनिधी आला, विषय कळला. आता मी आल्यानंतर सरपंचच आला पाहिजे, तो आधी आला पाहिजे होता, ठीक आहे, नसेल आला. आणि तू पहिलं सांगतोस ना, आपण कोणाची पाठीराखीने हे करू नका. तुम्हाला कोणाला वेगळ्या ह्याने बोलायचं असेल, पहिली गोष्ट
माझा तो विषय नाही. मी काय म्हणतो, मार्चमध्ये ज्यावेळी आपली इथे मीटिंग झाली ना, त्यावेळी त्याच्याकडून लिहून घेतलं की बाबा फिल्टर प्लांट बसवणार. त्याच्यानंतर ग्रामपंचायतीने किती पाठपुरावा केला?
आपण तरी किती केला, मी किती केला?
आम्ही काय ग्रामस्थांनी कशाला करा?
किंवा आपल्या ग्रामपंचायत ग्रामपंचायत, अरे आपलाही विषय असतो, आपलाही विषय असतो.
असं नाही सर, ग्रामस्थांनी करायला काय संबंध त्याला खुलेआम दरात पाणी सोडायला. सर, हा विषय नाही. तुम्ही म्हणताय ग्रामस्थांनी पाठपुरावा करावा, हे चुकीचं आहे. ग्रामपंचायत कशासाठी मग?
नाही नाही, असं नसतं.
समस्या कोणाकडे आम्ही देणार? ग्रामपंचायतीकडे. मग तुम्ही सांगताय ग्राम
बोलू.
तुम्ही उगाच मला तुम्ही वेगळ्या ह्याच्यात मला.
शेतामध्ये काचाचे पाणी सोडल्यामुळे उगवणारी शेतीचे नुकसान झाले आहे. त्या शेतीच्या ह्याच्यावर आमची मुलं बाळं जगत आहे.
ठीक आहे आता.
त्यामुळे आम्ही काय करणार? शेती ते नदी सोडल्यामुळे नदीच्या कडेला विहिरी आहेत. विहिरीमध्ये ते पाणी शिरले आहे. मग आम्ही ते पाणी पिणार कसे? त्याच्यामुळे आमचे नुकसान झाले आहे. आंघोळीला पाणी घेतले तर अंगावरती सगळी खाज उठते. धुवायला पाणी घेतले तरी पण तसेच होते. मग आम्ही काय करणार त्याच्या?
आमच्या पिण्याच्या विहिरीच्या पाण्यात काळं पाणी जातं, ते मुलं पाणी पितात आणि मुलं आजारी पडतात. त्याला जबाबदार कोण? त्याचा डॉक्टर पाण्याचा खर्च कोण करणार? ते कारखानेवाले करणार? मग त्याचा बंदोबस्त काहीतरी करायला पाहिजे. आणि शेती आमची सगळी करपून गेली, त्याला जबाबदार कोण राहणार? पाकले शेठ राहणार का? असे काहीतरी आम्हाला सबुद्धी द्या.
आजी, तुमचं नाव काय आणि नक्की तुमच्या शेतीचं काय समस्या काय आहे?
शेती आमची करपाली या पाण्यामुळे सगळी बाद झाली आणि आम्हाला पियाला पाणी नाही. आम्ही पोरं पोसायची कशावर?
हे कोंडमाळे गावाला ह्या शेतीला हे पाणी जातं.
हा, नंतर आम्ही तुमच्या घरात येऊन बसणार, हलणार नाही.
इथून आता सुद्धा बंद केलं, सरकार बंद नाही केलं तर पाणी अजून गेलं असतं.
ही पिढी किती आहे? चौथी.
हे उठाव झाल्यामुळे हे पाणी इकडनं
हा,
शेतीमध्ये पाणी कुठलं आलंय?
असं कोंडमाळा या गावाला शेतीवाडीत जातं.
कुठलं आलंय पाणी शेतीमध्ये?
परारा जास्त आहेत काय ते तिकडे मोठी मोठी क्वारी आहे काय असे खड्डे टाकलेले आहे.
कुठे साठवून ठेवलं होतं? तर सोडलं कुठे?
आता पाऊस पडल्यानंतर पाणी ओव्हरफ्लो झाल्यानंतर ह्या आमच्या शेतातनं वगैरे पाणी जातं आणि ते शेताची नुकसान हानी होते. प्लस आम्हाला पियाच्या पाण्याचं त्याचाही हे पाणी जातं. हे असं प्रदूषण पाणी असं आम्ही किती दिवस प्यायचं? आज जवळजवळ 12 वर्षापासून म्हणजे 12 वर्ष लागल्यापासून आज एक बरोबर तप झालं, याला तप म्हणतात काय. हे 12 वर्ष हा तप आम्ही सहन करतोय. आम्ही हे सगळ्यांना ग्रामपंचायतीला किती जणांना लेटर दिलेले, सगळे काय सांगितलेलं, तरी त्याची कुणी दखल घेतलेली नाही.
स्थानिक प्रशासन स्तरावरती आमदारांचं काय म्हणणं आहे?
स्थानिक स्तरावरल्या आमदारांचं म्हणणं आहे, थांबा मी हे करतो, प्रयत्न करतो, प्रयत्न करतो, बस एवढाच. त्याच्या पुढे काय अजून ते झालेलं नाही. आज पूर्ण एक वर्ष झालेलं आहे.